मुलांनी त्यांची प्रगती केलेली आहे, प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. शाळेचा रिझल्टसुद्धा 100% आहे. त्यामुळं मुख्याध्यापकांना, प्राचार्यांना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना हा सगळा वाटा त्यांचा जातो, त्यांच्या मेहनतीचा जातो. तेव्हा आता पुढचा काळ अतिशय कठीण काळ आहे. प्रत्येक विद्यार्थी आपल्या पायावर उभा झाल्याशिवाय तो त्याच्या जीवनात आनंद निर्माण करू शकणार नाही, आनंद मिळवू शकणार नाही. तेव्हा सगळ्या विद्यार्थ्यांनी कसं चांगलं शिक्षण घेता येईल, मग तो ग्रामीणमध्ये असलेला असो, शहरामध्ये असलेला असो. ग्रामीण भागामध्ये आमचे जे सगळे शिक्षकवृंद आहेत ते अतिशय मेहनत घेत आहेत आणि मुलांना तयार करतायत, याचा मला आनंद आहे. तेव्हा सगळ्या विद्यार्थ्यांनी आता जो 100% रिझल्ट लागला तसा 100% रिझल्ट कायम ठेवावा आणि विद्यार्थ्यांचं जीवन घडवावं अशी अपेक्षा करते. आणि आज आपण मुलाखत घेतली त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देते.
ताई, आपलं पिंपळखुटा म्हणून मुलीचे वसतिगृह सुद्धा आता एवढ्यातच ओपनिंग झालं, त्याबद्दल काय सांगा?
काय आहे की आधी आमच्या 3 आश्रमशाळा आहेत, एक पिंपळखुट्याला आहे, एक बोरीला आहे आणि एक दह्यांद्रीला आहे. म्हणजे आदिवासी भागामध्ये सगळ्यात जास्त शिक्षणाचं आम्ही केलेलं आहे, कारण आदिवासींना फायदा मिळावा म्हणून. तर मुलींच्या वसतिगृहाची मागणी बरेच दिवसाची होती, ती काही पूर्ण झालेली नव्हती. त्यामुळं आता यावेळेला मुलींची वसतिगृहालाच मान्यता द्यावी या दृष्टिकोनातून तिथं बांधलेलं आहे. आणि मुलीसुद्धा खुश आहेत की वसतिगृह आश्रमशाळेमध्ये मुलींचं स्वातंत्र्य चांगलं असावं असे.
मी त्या वसतिगृहामध्ये गेलो होतो, मी पाहिली ती वसतिगृह अगदी छान आहे. आणि याच्या अगोदरल्या वर्षी आलो होतो, शाळाची ही जी शाळा तळेगाव श्री गुणवंत विद्यालय आहे थोडीशी ढासळली होती, पण यावेळेनं इतकं वृक्षारोपण आणि इतकं खूप या शाळेला खूप मेहनत घेतली असं वाटते. हे कोवळे सर आहे आणि गवई सर आहे, बऱ्याचशा ठिकाणी भरपूर ही शाळा खूप रंगीत आहे.
आता आपण जसं म्हणतो स्नेहसंमेलनाचे कार्यक्रम, बाकी इतर कार्यक्रम मुलांच्या प्रगतीकरता व्हावे, मुलांच्या उन्नतीकरता व्हावे, त्याच पद्धतीने सगळ्यांना घेऊन चालणारे जर मुख्याध्यापक असतील, प्राचार्य असतील आणि प्रत्येकाला मान सन्मान देऊन त्याच्या अंगी जे काही गुण असतील ते त्याला काम देऊन करून घेतील, त्याच वेळेला ती शाळा पुढे होऊ शकते. आणि तसं गवई झाल्यापासून ते करतायत, त्याबद्दल त्यांना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद.
कसं आहे, नवीन जे काही मुलं आहेत त्या मुलांना, नवीन जनरेशन पिढी यांना काय संदेश द्याल?
नवीन मुलांना हा संदेश आहे की आता नवीन पुन्हा शिक्षण प्रणाली येत आहे, त्याला आपल्याला सामोरे जायचं आहे. सामोरे जात असताना ते आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यायचं आहे. त्यामुळे आम्ही संस्थेच्या वतीनं चर्चासत्र ठेवलेलं आहे. मुख्याध्यापकांकरता ठेवलं, प्राचार्यांकरता ठेवलं, लिपिकांकरता ठेवलं आणि ते ते तज्ज्ञ बोलवले सांगण्याकरता की त्यांनी त्यांची तयारी ठेवावी. त्यांची जर तयारी नसेल तर ते मुलांना काय शिकवणार? तेव्हा आधी त्यांनी त्यांचं शिक्षण घ्यावं काय आहे ते, आणि नंतर मुलांना शिकवावं आणि त्यांना उच्च तऱ्हेचं शिक्षण मिळावं.
आपण पाहता Kayada ni Kalam news 24.